नीलम गोऱ्हेंचं आलं, त्यानंतर त्यांच्यावर टीका होते. एकंदरीतच खरंच असं शिवसेनेत बघत आहे का, अशा गाड्या वाटल्या जात होत्या का? खास करून मर्सिडीजचा उल्लेख त्यांनी केला.
नीलमताईंना चार वेळेस विधान परिषदेची उमेदवारी दिली आणि आमदार म्हणून शिवसेनेने निवडून आणलं. दोन वेळेस त्यांना उपसभापती केलं गेलं, म्हणजे सहा वेळेस त्यांना काही ना काही मोठ्या जबाबदाऱ्या पक्षाने दिलेल्या आहेत. आता सगळे आमदारच होतील, सगळे उपसभापतीच होतील असं त्यांना पक्षाचा सुद्धा उपनेता केलेला आहे. म्हणजे सहा सात वेळेस पद दिले. मग नीलमताईंनी प्रत्येक वेळेस दोन दोन जर मर्सिडीज दिले असेल तर बारा मर्सिडीज होतात. मग ह्या बारा मर्सिडीज नीलमताईंनी दिल्या का? चला दिल्या असं आपण म्हणू, मग ह्या कुठून आणल्या त्यांनी बारा मर्सिडीज हेही आपण विचारू. आणि म्हणून हे सगळं नमक हरामी ज्याला म्हणता येईल, खाल्लेल्या मिठाला न जागणं म्हणता येईल. आता त्या महिला आहेत म्हणून जास्त शब्द वापरता येत नाही, परंतु याला मला असं वाटतं नमक हरामीपणा इतक्या खालच्या स्तरावर जाऊन ज्याच्या दारात ज्याचे उंबरठे झिजवले जात होते पद मिळवण्यासाठी, खरं तर आमच्या महिला रणरागिणीचा बाजूला सारून नीलमताईंना वारंवार संधी पक्षाने दिली आणि अशा पद्धतीनं त्यांनी त्याचा नमक हरामीपणा आणि त्याचं वक्तव्य केलेलं आहे असं स्पष्टपणे बोलता येईल.
पुण्यातून पदाधिकाऱ्यांकडून आता आरोप होत आहेत की नीलमताईंनी पदं देताना स्वतःच पैसे घेतलेले आहेत. अशा पद्धतीने पुण्यातले पुण्यातले आणि इतर आता शहरातले पदाधिकारी, आपले पदाधिकारी आता त्यांच्यावरती आरोप करतायत.
नाशिकमधून.
हे बा, काचेचं घर आहे प्रत्येकाचं असतं. असं असताना मी काही त्या पुण्यातल्या आरोपाकडे जात नाही. शिवसैनिक जर आरोप करत असेल तर ते काही असत्य मी म्हणणार नाही, ते सत्यच असतील. परंतु अशा पद्धतीनं उद्धवजी सारख्या शिवसेनेसारख्या संघटनेवर, ठीक आहे ना, तुम्हाला गद्दारी करायची, तुम्हाला ज्या पद्धतीनं बंडखोरी करायची म्हणा किंवा गद्दारी करायची केली ना तुम्ही, करा ना, तिकडे नीट राहा ना. या सगळ्या गोष्टी कशासाठी? अरे शिवसेनेमध्ये या देशाचं सभापती पदापासून मुख्यमंत्री लोकांना केलेलं आहे, कित्येक लोकांना मंत्री केलं, कित्येक लोकांना आमदार केलं, कित्येक लोकांना खासदार केलं, ज्याची क्षमता नव्हती, ज्याची अवकात नव्हती अशा लोकांना केलेलं असताना संघटनेच्या ताकदीच्या बळावर सर्वसामान्य माणसं, आता मी सुद्धा एक सर्वसामान्य माणूस आहे, एक काय सर्वसामान्य घरातला कुटुंबातला माणूस आहे मी, नोकरी करणारे माझे वडील आहे, कोणता राजकारणाचा वारसा असतानाही मला एवढी मोठी जबाबदारी पक्षाने दिलीच ना. मग काय दोन मर्सिडीज देऊन दिली? अरे ध्यानी मनी नसताना कित्येक लोकांना मोठ्या खुर्च्या मान्य उद्धव साहेबांनी मान्य बाळासाहेबांनी दिलेल्या आहे. आणि मला वाटतं किमान बाळासाहेबांच्या मिठाला तरी जागायला पाहिजे होतं, कारण शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी, कारण नीलम ताई आज आमदार नाही झाल्या, साईचौक चोवीस वर्ष होत आले, तेवीस बावीस वर्षापूर्वी त्या झाल्या. आता दोन हजार पंचवीसच्या जर बावीस वर्ष मागे गेलं तर दोन हजार तीनला झाल्या, त्या शिवसेना प्रमुख निर्णय घेत होते संघटनेचे. आणि जर तुम्ही स्वर्गातल्या शिवसेना प्रमुखांच्या संघटनेविषयी त्यांच्याविषयी जर बोलत असाल तर मला वाटतं हे पाप तुम्हाला इथंच फेडावं लागेल.
संजय शिरसाट संजय शिरसाट असं म्हणतायत संजय
सर, त्यांची त्यांच्या सुरक्षेत सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. तर पुढे पुन्हा त्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका अशीच त्यांची राहणार आहे.
हे पहा, आता शिवसैनिकाचं आंदोलन ठरवून होत नसतं, शिवसैनिक उत्स्फूर्तपणे आंदोलन करत असतात. ज्या दिवशी सुरक्षा किती वाढवायची, neelam gorhe नीलमताईंची वाढ व्हा, शिवसैनिक आंदोलन करणार, शिवसैनिक सोडणार नाही, असं मला तरी वाटतं.
संजय शिरसाट असं म्हणतात की बाळासाहेब असं होता असं होते तेव्हा असं काही होत नव्हतं, परंतु आता आपण पाहिलं की संभाजीनगरमध्ये तिकीट देताना देखील असेच प्रकार घडलेले आहेत. संभाजीनगरमध्ये थेट त्यांनी आरोप केला.
मला असं वाटतं संजय शिरसाट यांनी या मुंबईत बहात्तरव्या मजल्यावर घर घेतलेलं आहे. संभाजीनगरात बावीस हजार स्क्वेअर फीटवर त्यांचा राजमहल आहे. त्यांच्याकडे सगळ्या गाड्या दोन दोन तीन तीन कोटीच्या आहे, डिफेंडर वगैरे, मला तर किमती माहिती नाही. त्या सगळ्या कुठून जमा केल्या आधी सगळं सांगावं बरं का, कुठून जमा केल्या एवढं सांगावं. जे संजय शिरसाट स्वतः गुत्तेदारी करतात त्यांच्या घरचे फोटो दाखवतो मग, किती जेसीबी उभे, किती हे उभे, कोणाच्या नावावर करतात, कशासाठी उभे तुमच्या घरात जेसीबी, तुमच्या घरात रोड रोलर कशासाठी उभे, तुमच्या घरात क्रेन कशाला उभे आहे? माझ्याकडे सगळे फोटो आहेत त्याचे. मला वाटतं तोंड उघडायला लावू नका एवढंच मी सांगतो.
सर, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र पुन्हा आलेले पाहायला मिळाले. अशातच आता परत चर्चा सुरू आहेत, महानगरपालिकेत सुद्धा एकत्र पाहायला मिळतील का अशी शक्यता वर्तवली जाते. काय नेमकं सध्या आतमध्ये सुरू आहे?
मला वाईट मला त्याच्यातलं काही माहिती नाही. आम्ही शिवसैनिक म्हणून काम करतो, पक्षप्रमुख जो निर्णय घेतो त्याच्या मागे आम्ही खंबीरपणे उभा असतो.
असे असे कुठे भेट
ताई ताई विधान परिषद ताई विधान परिषदेमध्ये उपसभापती आहेत, तुम्ही विरोधी पक्षनेता आहात, संसदीय पद्धत कुठेतरी पाळली गेली पाहिजे असं शंभूराजे देसाई म्हणाले.
हां हां
तुम्ही ह्या सगळ्या विषयासंदर्भात सभागृहात आवाज उठवणार आहात? या
हे पहा, उपसभापती या कोणत्या पक्षाच्या नसतात. सभापती, उपसभापती, अध्यक्ष, उपाध्यक्ष हे पद हे निष्पक्ष असतात.
निपक्ष नाही होणार, म्हणजे निष्पक्ष असले पाहिजे, कोणत्याही पक्षाचे नसतात. असं असताना साहित्य संमेलन एक आपलं संस्कृतीचं जतन करण्याचं, आपलं उत्सवाचं एक व्यासपीठ आहे, तिथं घाण करून ठेवलं यांनी. बाकीच्या एखाद्या व्यासपीठ पक्षाच्या बोलल्या असतात मी समजू शकतो, तिथं घाण करून ठेवलं तर यांची क्षमता, यांची मानसिकता कशा पद्धतीनं घाण ठिकठिकाणी करण्याची लक्षात येते. मला असं वाटतं
अ, सर, कोकाटे जे मंत्री कोकाटे आहेत त्यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे की मुख्यमंत्री यांनी आम्हाला दम दिला आणि शंभर दिवसांचा कार्यक्रम दिलेला आहे, मस्ती कराल तर घरी जाल असंही आम्हाला म्हटलंय. पी ए आणि ओ एस डी मुख्यमंत्रीच ठरवतात, आमच्या हातात आता आमच्या हातात काही राहिलेलं नाही असं म्हणायला.
स्वतःच ठरवताय, आमच्या हातात काय नाहीये.
मला असं वाटतं काही दिवसापूर्वी अमित शहा जे देशाचे गृहमंत्री एक खरं शब्द बोलले होते की देशात पंतप्रधान, पी एम, सी एम आणि तालुक्याचा तहसीलदार एवढेच महत्त्वाचे पद आहेत. हे तीनच पदं महत्त्वाचे या देशामध्ये, बाकी हे पद व्यवस्था हे अतिशय खरं बोलले होते ते. त्यामुळे हे मंत्र्यांनी नुसत्या गाड्या घ्याव्या, बंगला घ्यावे, मोठेपणाने मिरवावं, बाकी तुम्हाला कोणतंही काम उरणार नाही. जसं केंद्रातल्या मंत्रालयात तसंच राज्यातल्या मंत्र्यांना होणार.
पण आगामी दिवसात
आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोकाट्यांनी कोकाट्यांना जो न्याय आता लावला पाहिजे, राहुल गांधींना कसा न्याय लागला होता, सुनील केदारांना कसा लावला होता, चोवीस तासात यांची आमदारकी खासदारकी रद्द केली. आता कोकाटेंची आमदारकी आणि मंत्रिपद ताबडतोब काढलं पाहिजे. तुम्ही करता काय? तुम्ही एक रुपयात विमा दिले तर भीक भिकाऱ्याला एक रुपया देत नाही असं म्हणता, इतकं वक्तव्य करता, तर मला वाटतं तुमची मंत्रिपदावर राहण्याची लायकीच नाही आहे. म्हणून मुख्यमंत्री तुम्हाला बरोबर, आपल्याकडे ग्रामीण भागात एक म्हण आहे, दिल्या भाकरीचे राहावं तेवढं दिल्या भाकरीचे राहा.
अध्यक्ष म्हणतात की मला अजून न्यायालयाची प्रत आली नाही, त्याच्यामुळे मी अजून काही कारवाई त्यांच्यावरती केली नाही.
राहुल गांधीची बरी चोवीस तासाच्या आत, लगे एक तासाच्या आत आली होती हम्म लोकसभेमध्ये, सुनील केदारची भली आली होती ताबडतोब. आणि आता तुम्हाला न्यायालयाची प्रत भेटत नाही, ऑनलाईन येत असते ना, ती यायची काय गरज आहे? याचा अर्थ तुम्ही जागरूक नाही आहे,
विचारला विचार.
याचा अर्थ तुम्ही वकील आहे का नाही आहे हा पण प्रश्न आहे. कारण तुम्ही वकील आहात, तुम्ही वकिली केलेली आहे, न्यायालयाची प्रत कशी असते, कशी येत असते तुम्हाला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. स्वतःचं असलं की ते झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं वाकून बघायचं.
सर, केंद्रीय मंत्री रामदास आठवले असं म्हणालेले आहेत की या सरकारच्या काळात, सध्याच्या सरकारच्या काळात दलितांवरचे अत्याचार वाढलेले आहेत आणि याकडे सरकारचंही लक्ष असलेलं पाहायला मिळत नाहीये. मोठं वक्तव्य.
घरचं आहे रे हा. रामदास आठवले केंद्रातले मंत्री यांनी केलेलं वक्तव्य हे दखल घेण्यासारखं आहे. ठिकठिकाणी ग्रामीण भागात, खेड्यापाड्यात अशा पद्धतीनं गोरगरिबावर, दीन दलितावर, आदिवासी बांधवावर वेगवेगळे अत्याचार होत आहेत. गुन्हेसुद्धा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करून घेतात, बाकी न्याय देणं तर फार लांब आहे. न्यायसुद्धा मिळवण्यासाठी त्यांना कोर्टात जाता येत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि निश्चित महाराष्ट्रासारख्या फुले शाहू आंबेडकरांच्या, छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात अशी स्थिती असणं हे भयावह आहे.